नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, दूध उत्पादकांच्या खात्यात थेट जमा होणार अनुदान, आदेश लवकरच. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने तात्काळ विमा रक्कम वाटप करावी, पालकमंत्री दादा भुसे यांनी दिले निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, परराज्यातील अवकाळीमुळे महाराष्ट्राच्या डाळिंब्यास दराचा झटका. त्यानंतरची बातमी आहे, सर्व दूध उत्पादकांना अनुदान देण्याची किसान सभेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, वातावरणातील बदल आणि करपा रोगामुळे कांदा उत्पादन घट, भाव नसल्याने शेतकरी चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, कापूस वेचणी आणखी महागली, अठरा ते वीस रुपये प्रति किलो मजुरी. त्यानंतरची बातमी आहे, बाजार समित्यात शेतकरी भवन उभारण्यासाठी एकशे बत्तीस कोटी. त्यानंतरची बातमी आहे, आता शासकीय नाफेड करणार बाजारभावाने तुरीची खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, तांत्रिक अडचणीत शेतकऱ्यांचा पीक विमा अडकला, मंत्री दादा भुसेंनी घेतला आढावा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.